नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट आलेली. आता लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यात थेट साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. तर काय ही अपडेट आहे याच व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या योजना आणि लाडकी बहिणीच्या लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर पाहूया की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये कधी आणि कसे जमा होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती की लाडकी बहीण योजना सध्या खूप चर्चेत आहे आणि या योजनेअंतर्गत जे फर्स्ट इन्स्टॉलमेंट होतं जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं ते सतरा ऑगस्ट रोजी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले होते तीन हजार रुपये. ज्यांचे फॉर्म हे एकतीस जुलैपर्यंत अप्रूव्ह आणि भरले गेले होते अशा बहिणींना हे पैसे मिळाले होते सतरा ऑगस्टला. परंतु असे अनेक महिला आहेत ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि अजूनही त्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले नाही होते. त्यानंतर दुसरा जो लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय मेळावा झाला होता तो नागपूरमध्ये, त्या दिवशी अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले होते जुलै आणि ऑगस्टचं इन्स्टॉलमेंट मिळून. तर आता ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे परंतु त्यांचे पैसे आले नाही, त्यांच्या ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले, तर अशा महिलांना कधी पैसे मिळतील अशा बऱ्याच महिना महिलांना हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. अशा महिलांसाठी एक मोठी अपडेट आलेली, राज्य सरकार आता थेट त्यांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये जमा करणार आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. मित्रांनो, तुम्हाला माहिती की माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार प्रत्येक महिलेच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. त्याची अंमलबजावणी होण्यास ही सुरुवात देखील झालेली आहे. पण अजून ज्या महिलांनी अर्ज केले नसतील त्यांनी ज जास्तीत जास्त अर्ज हे भरावेत असंही राज्य सरकार त्या महिलांना सांगते आणि त्यांना एक नवीन संधी देत आहे. आता हे साडेचार हजार रुपये कशा पद्धतीने त्यांना मिळतील तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत स सरकारने दरमहा पंधराशे रुपये देण्याचे जे आश्वासन केले होते त्या अनुषंगाने चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्व भगिनींना दोन हप्ते जोडून म्हणजे तीन हजार रुपये हे पाठवण्यात आले होते. काहींना चौदाला मिळाले होते, काहींना सतरा ऑगस्टला मिळाले होते. पण अनेक महिला ज्या अजूनही अशा आहेत ज्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा पहिला आणि दुसरा हप्ता मिळाला नसेल, त्या एकत्रित साडेचार हजार रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. मित्रांनो, आता ज्यांना दोघं महिन्याचे इन्स्टॉलमेंट मिळालेले नाहीत त्यांना आता सप्टेंबर महिन्याच्या सतरा किंवा अठरा सप्टेंबर रोजी हा हप्ता वर्गित करण्यात येईल. त्यांना तिघं इन्स्टॉलमेंट सोबत मिळतील, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरची, म्हणजे असे एकूण मिळून साडेचार हजार रुपयाची आर्थिक मदत अशा लाडकी बहिणांना मिळणारे ज्यांना अजूनपर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला मिळालेला नाही. त्यांचा अर्जही अप्रूव्ह आहे परंतु त्यांना अजून या योजनेचा लाभ मिळालेला नाही. अशा महिलांसाठी ही मोठी अपडेट राज्य सरकारने दिलेली. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की ज्या महिलांना इन्स्टॉलमेंट अजून कुठलंच मिळालं नाही अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही लाडकी बहीण योजनेची अपडेट आली होती. आणि एक महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता तुम्ही फक्त अंगणवाडी महिला यांच्याकडेच भरू शकतात. तुम्ही पहिले सेतू सुविधा केंद्र किंवा स्वतःहून जे अर्ज करत होते ते अर्ज करण्याचा आता बंद केलेला आहे राज्य सरकारने. याचा एक ऑफिशियल जे आर म्हणजे शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. त्यावरही मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन देईल, तिथे जाऊन बघू शकता किंवा वरती आय बटनमध्ये मी तो लिंक देऊन देईल की कशा पद्धतीने आता अर्जाची प्रोसेस ही चेंज झालेली, कशा पद्धतीने आता जे अर्ज भरण्याची पद्धत होती ती राज्य सरकारने चेंज केलेली, याच्यात मोठा बदल झालेला आहे. आता कुणीही अर्ज भरू शकत नाही, फक्त अंगणवाडी केंद्रामध्येच तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज करू शकता. मित्रांनो, ही अपडेट जरी तुम्हाला खरंच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही अपडेट नक्की शेअर करा आणि अशाच अपडेट अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.